SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर कॉलनी परिसरात रस्त्याला मोठे भगदाड, महापालिका प्रशासन व्यस्त की सुस्त, सामान्य नागरिकांचा सवाल. सविस्तर वृत्त असे, हाकेच्या अंतरावर मनपा प्रशासनाचा दवाखाना आणि त्याच अंतरावर छत्रपती शिवाजी विद्यालय ही शाळा असल्याने सातपूर कॉलनी येथील वळणाच्या रस्त्यावर मायको दवाखान्यासमोर रस्त्याला मोठे भगदाड पडले असून या भगदाडामुळे वारंवार येथे अपघात घडतात. मनपा प्रशासनाने लवकरात लवकर हे भगदाड बुजवून रस्ता पूर्ववत करून द्यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. यावेळी बोलताना स्थानिक नागरिक यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
च्या कॉर्नरवर इथं खड्ड्यांचा वावर जास्त झालेला आहे. तसेच इथं शाळाजवळ आहे, महानगरपालिकेच्या दवाखानाजवळ आहे. सेकंड थिंग, इथं खड्डा एवढा आहे का इथं ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढतं आहे. डेली एक ॲक्सिडेंट होतो डेली. शाळेचे मुलं, लहान लहान पोरं आहे चौथी पाचवीचे, गाडी आदळती, ते आदळलेली गाडी टर्न मारून त्या शाळेच्या मुलांवर सरकते. तसेच हे खूप अपघात टाळावं यासाठी भरपूर प्रयत्न, भरपूर आवेदन दिलेले, भरपूर अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे आम्ही नगरपालिकेत, तरी याचं निवारण झालेलं नाही आहे खड्ड्यांचं.
तरी ते दुर्लक्ष करतायत.
या प्रमाणात भरपूर दुर्लक्ष होतं आहे असं मी सांगू इच्छितो. वर लवकरात लवकर या खड्ड्यांचं निवारण करावं अशी मी विनंती करतो महानगरपालिकेला. सेकंड थिंग, ही कळकळीची विनंती आहे आमची. एवढं आवेदनसुद्धा देऊन होत नसेल तर मग अर्थही नाही.
धन्यवाद करतो की जवळ दवाखाना आहे, नगरपालिका आहे, सायकल जाते, मुलं जाते, लेडीज जाते, प्रवास आहे. तर हे गाडी आदळण्यामुळं ह्यांना धोका होतो लोकांना. कवा दवाखान्यावर बी गाडी जाईल, कुणी इकडे बी जाईल. हां, तर माझा हात जोडून विनंती आहे की छोटं काम आहे तर लवकरच्या लवकर विनंती करून करून घ्या.
एकंदरीत या प्रकारावरनं मनपा प्रशासन व्यस्त झाले की सुस्त झाले असा सवाल आता सामान्य नागरिकाला पडला आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.